आले का रे सर्व?
मास्तरांना काय समजतंय?
कोण कोण ते? कोण कोण बरं तू? तू नाव काय तुझं? तुझं नाव काय?
मंदाबाई शिकलेली नव्हती का? मंदाबाई
शांत. तिला विचारलं ना मी. तुझं नाव काय तुझं?
माझं नाव मंदा.
मंदा काय? बर बर. मी मास्तर दोन. ए, दोन म्हणजे दगड नव्हे. बसा बसा. आज आपण भूगोल शिकणार आहोत. काय भूगोल? बरं, मला सांगा बघू, आपल्या रुकी शाळेपासून चंद्र जवळ का दापोली? कोण सांगेल?
मी सांगू, मी सांगू, मी सांगू.
कोण सांगेल? बाळ, तू सांग बरं.
मास्तर चंद्र.
चंद्र कसा पाहायचा?
इकडे मास्तर, इकडे मास्तर. तो बघा चंद्र दिसतोय की नाही?
हो, दिसतोय.
तो बघा इकडे मुंबई दिसते कुठे? इकडे नाही दिसत ना? मग चंद्र जवळ.
जाऊ दे, जाऊ दे, भूगोल बिगोल जाऊ दे. आता आता आपण मराठी शिकूया. काल मी तुम्हाला कविता पाठ करायला सांगितली होती. कुणी कुणी केली?
मी.
सगळ्यांनी केले?
हो.
म्हणा बरं.
खेळायला
खेळायला चला, खेळायला चला बाई, खेळायला चला.
बस एवढंच पाठ केलं.
हो गुरुजी,
अख्खी कविता होती, एवढीशीच केली तिची.
शॉर्टकट मारला ना, रील्स बनवून टाकली डायरेक्ट.
शॉर्टकट शॉर्टकट मारायचा नाही, चुकीची गोष्ट. बरं बरं जाऊ दे, ठीक आहे, बसा. शॉर्टकट मारतायत, जाऊ दे, मराठीत जाऊ दे, तुम्ही तर शॉर्टकटच मारत राहता मराठीमध्ये पण. आता आपण विज्ञान शिकू. काय शिकू?
विज्ञान.
विज्ञान शिकू. विज्ञान मध्ये आपल्याला बरेच हे राहतात, विषय राहतात. त्यामधनं आता आपण जलचर प्राणी हे करूया. जलचर प्राण्याची नावं मला प्रत्येकाने नावं सांगायची, प्रत्येकाने. कळलं?
हो मास्तर.
तू शांत आहेस, अभ्यास आहेस तू, माहित आहे मला. पण हे गाढव बाकीचे अभ्यास करत नाहीत, मला बघू दे आधी. बाळ तू उठ, सांग बघू एखाद्या जलचर प्राण्याचं नाव.
गोमा.
काय? गोमा का? बर बर गोमा. काय बस तू. बा तू सांग.
बांगडा.
नीट नीट नीट, असा नाही, असं सांगायचं बांगडा. असू दे असू दे. बाय तू सांग. कळंबी. कळंबी. अरे तू नाही, जास्त कळंबी खायची नसते. बरं ठीक आहे. बा तू सांग.
बघी.
बघी. बघ बघ बघी. बाय तू सांग.
सुकट.
काय? सुकट. जास्त खा जाऊ नको, सगळी वाळून गेलीस तू. सुकट कमी खायचं, ठीक आहे. तू शांत बाळ, हुशार. तू सांग बर.
गुरुजी पापलेट.
म्हणून तू कधी लेट नाही होत. शाबास, चांगली गोष्ट आहे, शिकायच्या कडनं. हुशार विद्यार्थी, माझा हुशार विद्यार्थी. आणि तुम्ही अभ्यास नाही काय नाही. अरे बाळ राहिली. बाळ तू सांग बर.
लेपा.
लेपा. आता चालत लेपा नाही सांगायचा.
लेपा. पण लेपा सारखी तर दिसत नाही, लेपा तर पतली. जाऊ दे जाऊ दे. आता आपण इतिहास घेऊ. बरं मला सांगा भाऊ, अफजल खानाचा वध कुणी केला?
आई शपथ सर सांगतो, मी नाही केला.
आम्ही नाही केला, आम्ही नाही केला.
आम्ही नाही केला. मग कोणी कोणी केला?
मला वाटतंय सर हिनी केलाय.
मी नव्हती त्या दिवशी.
नव्हती. कोणी केलाय सांगाल कुणी? कोणी केलाय? बा तू ये बरं, ये बा तू ये, सांग बरं, अफजल खानाचा वध कोणी केला?
अफजल खानाचा वध छत्रपती शिवाजी महाराजांनी केला.
बघा. बरं ते जाऊ दे. तुम्ही आले तेव्हापासून मी तुम्हाला नाव सांगितलं, लक्षात आहे ना?
धोड
एक दोन दोन. तुम्ही तुमच्यापैकी मला फक्त एकीनं नाव सांगितलं, बाकीचे कोण सांगणार?
धोड धोड.
ए शांत. एक एकाने उभे राहून नाव सांगा. बा तू नाव सांग बरं तुझं.
पांड्या.
ए, ए, गप, शांत शांत. पांड्या. बा तू नाव सांग. लाजू नको, नाव सांग. अगं आम्ही काय तुला कोकणात आलो. नाव सांग म्हणलं, नाव. हा पारू. म्हणजे एवढी लाजतेस होय? एवढं लाजणं चांगलं नाही. काय तू नाव सांग तुझं. कुठली लेडी?
Shantabai, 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 Shantabai.
Shantabai. Bye तुझं नाव काय?
Silent lady
नाव विचारलं मी, नाव.
Shantabai.
Shantabai. तरी तुला चिडवत आहे होय. तिचं नाव शांताबाई आहे. शांताबाई शांताबाई नाही करायचं तिला, शांताबाई असं म्हणायचं तिला. बाय तुझं नाव काय?
माझं नाव Gangubai. Non matric.
काय काय काय?
Non matric.
Non matric. Non matric. Gangubai.
Non matric.
हो कळलं मला, कळलं. बाय तुझं नाव काय?
विसरलो गुरुजी, आठवलं.
विसरला?
पिंट्या.
पिंट्या. अरे तुझं नाव, तू एवढं पिंट्या बारीक. असू दे असू दे, आता शांत बस. तू सांग बर तुझं नाव
गौरव.
काय?
गौरव.
गौऱ्या, गौऱ्या.
ए कोण? गौरव नाव आहे त्याचं. गौऱ्या नाही, गौऱ्या त्या शेणाच्या गौऱ्या नाही, गौरव. गौरव काय नाव?
गौरव.
गौरव. हा, त्याला चांगलं म्हणायचं गौरव.
गौरव.
आपण सरपटणाऱ्या प्राण्यांची नावं तर सांगितलीच नाही एवढ्या नावांमध्ये. आता मला सरपटणाऱ्या प्राण्यांची नावं सांगा. कोण सांगणार? बाळ तू सांग.
साप.
साप सरपटणारा प्राणी. बाळ तू सांग.
सापाची गर्लफ्रेंड.
सापाची गर्लफ्रेंड होते का? सापाची गर्लफ्रेंड. बाळ तू सांग.
सापाची मम्मी.
सापाची कवा कुठं आली का मम्मी? मी साप सरपटणाऱ्या प्राण्याची नावं विचारली तुम्हाला. साप आहे तर सांगितले ना, सापाची गर्लफ्रेंड पण नसते. सापाची तो बघितला का तिला?
असते. हो.
जाऊ दे, दुसरं नाव. बाय तू सांग.
काय?
सरपटणाऱ्या प्राण्याची नाव.
पप्पा.
पप्पा कुठे आला त्यामध्ये? पप्पा काय सरपटतो का?
त्या सापाचा पप्पा. तो पण सरपटतो.
माझ्या सापाचा पप्पा.
सापाचा पप्पा तिकडे कसं काय गेला? सरपटणाऱ्या प्राण्याचा पप्पा. बाळ तू सांग.
दुसरा साप.
दुसरा साप. पप्पा नाही. बाळ तू सांग.
गौऱ्याच्या सापाचा भाऊ.
तुझ्या सापाचा भाऊ कसा काय आला रे?
तो बोलला.
तो काही म्हणतो. गौरीच्या सापाचा भाऊ असतो का कधी?
विचारा त्याला.
काय पण सांगू नको. जरा जाऊ दे, जाऊ दे, तुम्हाला ते पण नाही माहित. आता आपण दुसरा विषय घेऊ. आपण घेऊ गणित विषय. मला एक प्रश्नाचं उत्तर सांगा. मी दहा रुपयाला पाच आंबे घेतले तर एक आंबा कसा पडला?
धोत्रातून.
धोतरातून माझ्या कसा पडेल? माझ्या धोतराला कसा
धोत्रातूनच पडला. धोत्रातून.
नाही पडत धोतरातून.
धोत्राला भोग होता.
माझ्या धोतराचा खिसा पण नाही, धोतराचा आंबा कसा पडतो?
पडतो.
काही सांगता.
पडतो.
भोग होतात. धोतरातून आंबा कधी पडत नसतो, काही सांगू नका. वेळ किती झाला? कुठं चालली शाळा आता?
हे चला चला शाळा सुटली.
ए, थांबा थांबा, इतक्या लवकर पळताय?
बरं ठीक आहे ठीक आहे, तुम्हाला घाई झाले मला माहित आहे घरात जायची. शाळा येऊ वाटत नाही काही नाही तुम्हाला.
चला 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 चला.
ए, ए.
शाळा सुटली, पाटी फुटली, शाळा सुटली, पाटी दप्तर खांद्यावर, दप्तर खांद्यावर,
शाळा सुटली, पाटी फुटली,
चला माझ्या घरावर.
चला घरी.
थांबा थांबा, कळाली आजकालची मुलं तर.